ही राजईची केळी आहेत, मद्रासवरून विरार गावामध्ये आम्ही आणली आहे आणि या प्रकारे आम्ही अशी खाली करतो.
किती टन आहेत?
ही जवळजवळ दीड टन आहेत. राकेश, लिप वरती घ्या, माल वरती जाऊ दे. हा आता फर्स्ट फ्लोअरला जाणार आहे माल पिकवण्यासाठी.
असं आपल्याकडे किती टन आहेत?
असं असं आमच्याकडे आठ दिवसाला दीड दोन टन येतो.
दोन टन येतो.
हां, देतो आम्ही बा तयार झालेला माल.
हां,
पण ते एकाने ना पाच किलो अर्जंट सांगितले, त्याच्याकडे अजून कस्टमर येणार आहे.
पाच किलो झाले. अच्छा, हे तुम्ही किती वर्षापासून करता?
टोटल माल वीस किलो आहे. हे आता आमच्या बाबापासून, आम्ही बाबाच्या आजोबापासून धंदा आहे सगळं.
सुकेळी का बोलतात त्याला? सुकेळी.
कारण ते सुकलेली असतात ना, म्हणून सुकेळी बोलतात.
हां, अच्छा. मग केळी एवढी, अच्छा, सुंदर केळी का सुकलेली का सुकेळी?
सुंदर सुंदर केळी, पुन्हा सुकलेली केळी, सुकलेली म्हणून सुं सुकेळी.
अच्छा, आता आपल्या इकडे भरपूर केळी दिसत आहेत.
हां
हा आत्ता आलाय माल सगळा.
हां हा माल सर्व, हा हा जवळजवळ दीड टनच्या वरती माल आहे, कच्चा माल.
हां,
हा पूर्ण मद्रासवरून येतोय, कारण ह्याची लागवड, हा राजईचा माल असल्यामुळे ह्याची लागवड आमच्या वसईमध्ये सध्या नाही होत.
राजोळीचा माल. मग दुस दुसऱ्या आपल्या वसईच्या केळीचे वेगळे सुकेळी बनतात का?
हां, नाही ना, फक्त ह्याच केळीची बनतात, त्यामुळे हाच माल आम्हाला लागतो.
अच्छा, आता इथे आपण काय करतो प्रोसिजर?
ही आता आम्ही अशी ठेवून प्लास्टिकमध्ये पूर्ण
आता कसं आहे माहिती आहे का, गरमी चालू आहे म्हणून ह्याच्यामध्ये आम्ही काय ठेवत नाही, या मी नुसती पिकवली जातात.
लपेटून प्लास्टिक ताडपत्री टाकून.
ही आता जवळजवळ आठ दिवस लागतील ह्याला पिकवायला.
इथे पिकायला आठ दिवस.
हो, अशीच ही आम्ही दुसरी केळी अगोदरची जी आणलेली आहेत या मी अशी पिकवलेली आहेत बघा.
हां
या प्रोसिजरला आठ दिवस लागतात.
हां
हो,
आता बाहेर आपण पाहतो की इथिलीनमध्ये पिकवतात, फ्रीजर फ्रीजर सारखं एक असतं.
काय वगैरे, हां, किंवा केमिकल वगैरे टाकून.
हा,
पण आम्ही केमिकल वगैरे काय लावत नाही आहे, आम्ही नैसर्गिकरित्या पिकवतो. आमच्याकडे रांजण पण आहेत,
रांजण कसं आहे?
ते खाली दाखवलं ते.
खाली खाली दाखव.
अच्छा, हा. पण ही जी केळी अशी नॉर्मली ठेवून पिकतात सगळे,
हां हां हां
हो हो,
आणि खालची जी केळी आहे
ताडपत्री टाकतो आम्ही, ताडपत्री,
ह्याला डबल ताडपत्र टाकायला लागतं.
म्हणजे हवा लागली पाहिजे नाही.
आणि खाली जी वजन वजनामुळे खालची केळी तर खराब होत नाही.
नाही नाही,
नाही, ती व्यवस्थित लावून घेतलेली आहेत ना. वेडीवाकडी जर ठेवली ना तर ती दबतात असं.
खराब होतं, जपतात. व्यवस्थित रचतो आम्ही एकामेकावर
हां,
ही ही केळी मार्केटमध्ये कशी मिळतात?
हे याचा मार्केटचा जसं बाजार असेल तसा कधी साठ रुपये किलो जातो, कधी सत्तरपर्यंत जातो, कधी पंचावन्न पन्नास.
किलो.
हां,
आता तुम्ही बोला आठवडा लागतो पिकायला.
हो
आता आठवड्यानंतर आपली या केळीची ही केळी बनली.
हो.
सकाळी आम्ही लवकर उठून जवळजवळ तीन चार वाजता उठून आम्ही अशी सोलतो आणि हां अशी सोलतो आम्ही आणि मग वाळत टाकतो उन्हामध्ये.
एक कॅरेट दे, तो माणसं दे ना, नाही तर तुझी.
आणि मग हे छिलके जे असतात साल, त्याचं काय करता?
ते आम्ही वाडीत नेऊन टाकतो खतासाठी.
खतच.
हां, असे ठेवतो आम्ही.
अच्छा, आणि हे पहाटेच कसे सोलावं लागतं, काय त्याचं हे काय?
हे पहाटे आम्हाला तीन वाजता उठायला लागते.
हां,
तीन ते सहा साडेसहापर्यंत आमची केळी सोलून झाली पाहिजेत, कारण उन्हाची ऊन यायच्या अगोदर आम्हाला पुन्हा सुकट टाकायची असतात.
ओके.
ही रोजची सुकट टाकायची सकाळची आणि संध्याकाळची उचलायची, ती तशीच ठेवून जमत नाहीत. आणि ह्याला जास्त माल लागतो आहे, एक दोन लोंगराचे किंवा दहा पंधरा किलोची केळी होत नाही.
आणि ह्याला केळे फक्त राजेळीचीच लागतात, बाकीचे कोणत्याही प्रकारची केळं होत नाही.
आता तुम्ही मला बोलला दीड टन माल आहे हा, तर हा माल प- आठवडा झाला, मग आठवड्याचा तुम्ही गॅप ठेवता दो मालामध्ये.
हां हां हो हो आता तो उद्याला सोलायचा आहे, त्याच्यानंतर मग तो आठ दिवसाचा होईपर्यंत मग हा होईल.
हां हां
मग तिथपर्यंत मग तो एक दोन चार दिवस तसाच स्टॉकला ठेवायचा.
ओके.
मग त्याच्यानंतर पुन्हा जागा झाली का मग पुन्हा हा आणि तो दोन्ही संगतीच टाकायचे.
अच्छा, आज माल आलाय, आज अजून आठवडाभर तुमच्याकडे माल येणार नाही दुसरा, म्हणजे तुम्हाला पंधरा दिवसामध्ये दोनदा माल आहे तुमच्याकडे.
नाही नाही हां हां पंधरा किंवा कधी थोडंसं एखादा दिवस. आता काय तिकडची गाडी जशी येते एक दोन दिवस मागे पुढे, आज गाडी होती आता उद्याला गाडी नाही आहे, मग सोमवारी गाडीवरती मग त्यांच्यावर लोड येतो, कारण वेफरसाठी माल रोजचा जातो ना.
ओके. अच्छा. आणि हे आपली केळी,
हो
हां
आता ही केळी पुढे क- क- कशी बनते आपण पाहूया.
हां वरती तुम्हाला दाखवतो.
हां
वर जातात आणि आपण जे अ, केळी आणली क्रेननी ते तिकडून अनलोड केली
हो, ते तिकडून इकडे घेतले, मग पुन्हा ही आम्ही इकडून तिकडे नेतो असं सोडल्यानंतर.
आणि इथून पुढे ही जी केळी आहे पिकवलेली तिथून परत वर जाणार.
हां वरती जाणार.
हे म्हणजे वात ह्या केळीसाठी ना वातावरण चांगलं लागते. म्हणजे पाऊस वगैरे असला की माल सर्व खराब होतो.
हॅलो
अचानक अवेळी जेव्हा पाऊस येतो ना तेव्हा माल सर्व खराब होतो.
मग पावसाळ्यात तुम्ही काय करता?
पावसाळ्यात आम्ही धंदा बंद असतो आमचा.
पावसाळ्यात आता जो स्टॉक करून ठेवणार आम्ही,
हां ओके.
हे बघा
ही आम्ही अशी याप्रमाणे एक एक अशी वाळत घालतो. आता ही तयार, हा माल सर्व तयार आहे.
हां, हे हे याला मला किती दिवस झाले?
याला झाले बारा दिवस झाले.
याला तरी बारा दिवस बारा दिवस झाले.
बारा दिवस झाले याला.
हो
हां
पण हे शेवटी एकदम क्रिस्पी बनतं, कडक बनतं का एकदम?
नाही, म्हणजे थोडंसं नॉर्मल असं सॉफ्टच ठेवायचं.
हां.
एकदम कडक झालं मग ते खायला जरा हे होते, त्यामुळे सॉफ्ट असलं की बरं पडतं.
अच्छा. याची
अंजीरसारखं त्याचं हे आहे.
आता तुम्ही इकडे प- वर नेट लावलेलं आहे
हा म्हणजे पक्षी वगैरे येऊ नये म्हणून
आणि अ, वर हे सुकवण्यासाठी व्यवस्थित इंतजाम केलेला आहे.
हे पाईप हां आम्ही हे सर्व बनवलं आहे, सतरंजी बनवलं आहे पाईपाची.
पण पावसाळ्यात तुम्ही कसं काय अच्छा,
हे सर्व लपेटून ठेवतो आम्ही, सर्व सामान आम्ही काढून ठेवतो. पावसाळा धंदा बंद असतो, कारण हा नॅचरल आहे.
बंदच असतो तुम्ही. हं.
उन्हाशिवाय ह्याला काहीच पर्याय नाही आहे, उन्हाशिवाय हा बनवू शकत नाही आहे.
हां, मग तुम्ही जे मे मेच्या एंडपर्यंतच
हो हो मेच्या एंडपर्यंत आम्ही जवळजवळ हजार दीड हजार किलो स्टॉकला बनवून ठेवतो आम्ही असं.
हां, मेच्या एंडपर्यंत. त्यानंतर त्यानंतर चार महिने पावसाळा बंद.
मग तोच हां
हा जो माल आपला बनतो तो किती दिवस टिकू शकतो?
हा एक
हा दोन महिने टिकू शकतो तो.
दोन महिने.
हो
दोन महिने आणि वाता
मला सांगा, सुकेळी तुम्हाला सुकवलेली केळी किंवा तुम्ही सुंदर काहीतरी बोलला मगाशी.
बरोबर. हां, सुकलेली केळी म्हणजे सुंदर असं.
हां हां, पण मार्केटमध्ये ओली केळी असताना याची मागणी किती किती आहे आणि या तुम्हाला डिमांड कुठून कुठून असते याची?
हे आमचे सर्व मार्केटला याचं डिमांड खूप आहे, बाहेर गावाला पण याचं डिमांड खूप आहे, कारण ही
हां
हां म्हणजे
संपूर्ण तुम्हाला अशी कुठेच भेटणार नाही. आम्ही टोटली नॅचरल पद्धतीने सुकवली जातात उन्हामध्ये, बाकीची जी ओनमध्ये पण नाही किंवा सोलरमध्ये पण हे होत नाही,
हां
हां, ही अशी नैसर्गिक बनतात ना,
आणि त्याच्यामध्ये जी होतात त्याला चव पण नाही असं.
अच्छा.
ही ही जी नैसर्गिक बनतात.
हां
आता आमच्या इकडची लोकं भरू भरपूर म्हणजे फॉरेन कंट्रीमध्ये वगैरे आहेत, कारण ह्यामध्ये साखर नाही आहे, गूळ नाही आहे आणि पूर्णतः नॅचरल आहे. मधसुद्धा लावत नाही आम्ही. जे का केळातून जो केळाचा रस आहे त्यापासूनच सुकवली जातात.
पण याला की विशिष्ट प्रकारचा एक स्मेल येतोय.
हां, ते मधाचा मधा टाईप तो स्मेल आहे.
हा मधच आहे.
हां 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 चिकट म्हणजे त्याच्यातूनच मध निघते आणि ते चिकट बनते सर्व.
ओके, पण थोडी चिकट वाटतात हे केळी. अच्छा, आता आपण खाली दीड टन माल आणला,
हां, आम्ही आणि आमचे काका बनवतात.
आठवडाभर आपण पिकत ठेवला, पिकल्यानंतर पंधरा दिवस तुम्ही इथे ठेवता, बावीस दिवस असं तुमचा माल तयार व्हायला.
हां, बरोबर. हां, बरोबर.
एक टन मालाचं साधारणतः रिडक्शन होऊन किती वजन भरतं नंतर ज्यावेळेस तयार होत त्यावेळेस?
तरी पण अडीचशे तीनशे किलो, अडीचशेपर्यंत होतो. अडीचशे किलो, हां, दोनशे ते अडीचशे किलो होतो.
अडीचशे किलो. मग बाजारात तू तुम्ही कशी मागणी याला, कसं?
बाजारात आम्ही सहाशे रुपये किलोने विकतो.
सहाशे रुपये किलोने विकता. अच्छा,
हां, आणि जास्त घेतली तर आम्ही पाचशे रुपये किलोने पण विकतो. म्हणजे हां, होलसेलने पण देतो दुकानात विकण्यासाठी.
होलसेलमध्ये पण देता. आतापर्यंत मग तुम्हाला कुठं कुठून कुठून ऑर्डर आले त्याच्या?
आता आम्हाला म्हणजे नाशिक, पुणा, कारण ह्या आधी पण आमची अशीच अशाच प्रकारे म्हणजे शूटिंग झालेली होती.
हां
तर ह्याची ॲड म्हणजे सगळ्यांना कळली की सुकी कशी बनतात आणि कोण बनवतं काय.
हां हां.
तर सर्वांना आम्ही पाठ त्यांनी कॉल केल्यानंतर आम्ही त्यांना पाठवली, त्यांना आवडली.
अच्छा,
ते फोन करून आता डबल डबल पुन्हा कुरिअरने आमच्याकडून मागवत आहेत.
म्हणजे कोणी ऑर्डर केले तुम्हाला, तुम्ही त्यांना देऊ शकता.
हां, आम्ही देऊ शकतो कुरिअरने.
मग तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कोणत्या नंबरवर करावा?
आमच्या मोबाईल नंबरवरून आम्ही नंब जो मोबाईल नंबर देऊ त्या नंबरवरती आम्ही तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही हे करतो.
हां, आता हे आपण आता आहोत विरार भागामध्ये आहोत, विरार वेस्टला.
बरोबर.
आणि ही तुम्ही आता एक विशिष्ट कापून ठेवलेत.
आता हे हे कापून म्हणजे काय, जेव्हा आता तुम्ही बघितलं टेम्पोतून माल आलेला आहे, आणताना ते कडक कच्ची केळी असतात म्हणून ते मोडतात.
हां हां
तर ती मागच्या वेळेस आणलेली ती कच्ची केळी, आता आणलेली ती कच्ची केळी मोडतात.
हां.
त्याची सर्व आम्ही एकत्र करून असे तुकडा म्हणून तीनशे रुपये किलो तरी विकतो आम्ही.
अच्छा, म्हणजे वायाला नको जायला माल. बरोबर बरोबर बरोबर.
हां, हा तीनशे रुपये आहे, तो सहाशे रुपये अख्खा.
हा तीनशे रुपये.
हां, आणि हा अख्खा माल सहाशे रुपये किलो.
अच्छा, मग आता हे जर खायचं असेल तर हे पूर्ण तुम्ही बोलला कडक होत नाही, असं थोडंसं सॉफ्टच राहतं आणि दोन महिने टिकतं.
हां हां हां, सॉफ्टच राहते. हां,
तर टिकवण्यासाठी कसं काय, पाण्याचा अंश असतो याच्यामध्ये, ते टिकतं कसं याच्यामध्ये?
ॲक्च्युली ना याच्यामध्ये उन्हाच्या किरणामुळे हे सुकवले जातात ना.
हां
उन्हाच्या किरणामुळे सुकल्यानंतर ती राहतात ती, कारण ते ड्रायफ्रूटसारखं तयार होते.
हां. ओके.
त्यामुळे जरी त्याच्यामध्ये समजा पाऊस वगैरे पडला तरच खराब होतात, नाहीतर ती अशी खराब नाही होत.
अच्छा
आणि फ्रीजमध्ये ठेवले तर सहा महिने राहतात, अशी बाहेर ठेवले तर महिना दोन महिने राहतात.
अच्छा.
हां
सुकेळी, वसईची केळी तर फेमस आहेत, पण वसईची सुकेळी आज तुमच्या रूपाने आम्हाला समजली.
हां, तुम्ही टेस्ट करून बघा.
अच्छा, हां, टेस्ट तर करणारच आहे.
हां, तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला आवडतात.
दादाने आपल्याला ही केळी दिलेली आहे. किती दिवसाची आहे?
ही आता बारा दिवस झाले याला.
बारा दिवस झाले. आणि मंडळी पाहू शकता
हां,
भरीव आहे आणि चिकट आहे, महत्त्वाचं म्हणजे चिकट आहेत खूप केळी.
चिकट आहे, म्हणजे ते मधीमुळे चिकट होतात ते, त्याच्यातून एक प्रकारचं मध निघतो.
हे आपण खायचं असेल तर असंच नॉर्मली खाऊ शकतो.
असंच नॉर्मल खाऊ शकतो, बारीक कापून तुपामध्ये फ्राय करून खाऊ शकतो.
अच्छा, तुपामध्ये फ्राय करून पण खाऊ शकतो.
हां, तुपामध्ये फ्राय करून खाऊ शकतो.
म्हणजे ट्राय करूया.
हां, हे बघा आता हे तोडायला म्हणजे सुकल्यामुळे ते तुटत नाही.
तशी तोडायला वेगळ्या प्रकारचा सुगंध आहे.
हां, आणि हे नॅचरल आहे पूर्णतः, म्हणजे बनानाच आहे ते, पण सुकल्यामुळे ते पूर्ण नॅचरल.
आणि एक हां, अच्छा, मद्रास चेन्नईचं मंडळी इथे मुंबईमध्ये मिळतंय, विरार भागामध्ये मंडळी.
हां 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 हां,
तुम्हाला पण मिळेल, मी नंबर दिले खाली त्यांचा, त्यावर कॉन्टॅक्ट करायचा.
बरोबर. हां हां हां
आणि खालचं रांजण आपण पाहणारच आहोत शेवटी.
हां, रांजणात कशी पिकवतो ते पण आम्ही दाखवतो.
बघूया, पहिल्यांदा लाईफमध्ये फर्स्ट टाइम खातोय सुकेळी.
हां हां, बरोबर.
<laughs> ओली केळी खाल्लीत ताजी, पण सुकेळी
उपवासाला पण लोकं खातात.
उपवासाला खातात ते.
हां, उपवासाला आवडीने घेतात आमच्याकडून, पावसाळ्यातसुद्धा.
हम्म.
विशेष म्हणजे गणपतीच्या टायमात वगैरे आमच्याकडून घेतात लोक.
आम्ही कुरड्या बनवतो गावाला, जसं ते चिक बनतो ना भिजवल्यानंतर तसा असा.
हां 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 तसं स्वाद आहे, हां टेस्ट आहे. काही फणसाचे गरे गर असतात ना, फणसाचे गर, त्यांना तसंच स्वाद वाटतो. काही त्यांना आम पापडी वाटते.
बेस्ट आहे.
हां
आता मुंबईमध्ये असा वेगळ्या प्रकारचा व्यवसाय, तुम्ही का तुमचं दो तुम्ही बोलला दो दोन तीन पिढ्यापासून सुरुवात आहे.
हां बरोबर. आमचे आता वडील आमचे नाईंटी वर्षाचे झाले, तर त्यांच्या आजोबापासून पंजोबापासून मला हा केळी अशी सुकेळी बनवतात आमच्या गावामध्ये.
हम्म. हम्म. हां, तर आता हा असं इथे जाळीमध्ये वाळ्या ठेवलेला आहे, बारा दिवस झालेले, अजून तीन चार दिवसानंतर हा माल तयार होईल.
हां, अजून हा तयार होणार.
आपण खाली जाऊन पाहूया.
हां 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 मातीचं मातीचं रांजण आहे.
तुम्ही पिकवण्यासाठी एक पद्धत बोलला, ती काय आहे नक्की?
त्या मातीच्या रांजणमध्ये टाकून आम्ही थंडीमध्ये वगैरे ना, विशेष म्हणजे थंडीमध्ये आम्ही त्याचा जास्त वापर करतो, कारण थंडी असल्यामुळे ते अशी पिकत नाही.
थंडीमध्ये?
मग आम्हाला ते त्या रांजणमध्ये टाकून पिकवायला लागतं.
अच्छा, त्या रांजणमध्ये. आणि इकडे क्रेन आपली ती जरा पाहूया. क्रेन
हां, ही क्रेन बघा, अशी आम्ही वरती घेतो इकडून.
इथून ऑपरेट करतो मी क्रेन.
हां,
आता हे आपण पहिली अनलोड केलेली खाली खाली मग गाडी आल्यानंतर इथून घ्यायचा माल इथे आणायचा, इथे पिकवायचा तो, आणि इथून पिकल्यानंतर परत दोन सेकंड स्टेपचा पिकलेला माल इथून वर जायचा.
बरोबर. गा हां हां बरोबर बरोबर.
मग तुम्हाला तीन फ्लोअर लागणार याला.
हां, अशी आम्ही इकडून खाली करतो. आता एवढा माल खाली करून आम्ही लावलेला आहे, रचलेला आहे.
हे क्रेनचं भारी झालं. ह्याच्या अगोदर सगळं हाताने करायचं मॅन्युअली,
हां, मग आम्ही हाताने करायला माणसं पण जास्त लागायची आणि थकून जायचे सर्व.
थकून जायची.
जिन्या स्टेअरकेसवरून आणाय आणताना त्रास व्हायचा, म्हणून ही सोय आम्ही स्वतःहूनच बनवली आहे.
हां, हे भारी केलं एकदम मस्त एकदम.
हां
आपण खाली जाऊन पाहूया रांजणची सिस्टम कशी आहे. आणि इकडे हा पारंपरिक रांजण.
हां, मातीच्या मातीपासून बनवलेला आहे.
ओके, हा तुम्ही हिवाळ्यामध्ये वगैरे वापरता फक्त?
हां, हा थंडीमध्ये ना ही रांजण, हा छोटा रांजण ह्याच्यावर ठेवून केळी त्याच्यात टाकून हा ठेवून त्याच्यामध्ये आम्ही भाताचं ते कवर असते जे तूस बोलतो, तूस आपण तूस म्हणतो, तो तूस टाकून त्याच्यात थोडीशी आग टाकतो.
हां हां हां, अच्छा,
म्हणजे नॅचरल पद्ध पद्धतीने त्याला हीट मिळते, उष्णता मिळते त्या केळीला.
बरोबर.
मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही बाहेर काढतो आणि पुन्हा तशी रास मारतो वरती.
हो, अच्छा, वर केलेली तशी
हां, पण आता गरमी असल्यामुळे आम्ही तुम्हाला आम्ही डायरेक्ट हे केला, त्याच्यावरती ताडपत्री टाकली की ती पिकून जातील.
रास लावायची गरज नाही.
पण थंडीमध्ये अति थंडी असल्यामुळे सर्व वातावरण थंड असते.
मग ह्यानी सगळे केळी इक्वली पिकतात का?
हां, सर्व सर्व एक पण केळं असं कच्चं राहत नाही. पूर्ण दोन्ही रांजणमध्ये टाकून डबल पण टाकायला लागतात.
अच्छा,
माल जास्त असलं की आम्हाला पुन्हा टाकायला लागतात.
पण याची कॅपॅसिटी किती आहे? म्हणजे
ह्याची तरी किती जास्त नाही आहे, दोनशे तीनशे किलो हां बसतात.
तीनशे किलो बसतात.
मग आम्हाला डबल डबल हे करायला लागते.
नक्कीच दादा, वेगळ्या प्रकारचा व्यवसाय आहे आणि खरंच सु सुकेळी लोकांना पाहिजे.
हां,
आता सीझनमध्ये ज्यावेळेस केळी मिळत नाही त्यावेळेस ज्याला खाऊशी वाटतात किंवा बाकीच्या प्रदेशामध्ये कोणाला पाठवायच्यात, कुरिअर करायच्यात, U K U S A कुठे पाठवायच्यात, तर नक्की तुमची केळी पाठवू शकतात,
पाहिजेत. हां, तरी पण हां, ते आमच्याकडून येऊन घेऊन जातात.
घेऊन जातात. मी दादांचा नंब नंबर दिलेला आहे मंडळी, पत्ता पण दिलेला आहे, या इथे येऊन घेऊ शकता तुम्ही, ऑर्डर देऊ शकता, कुरिअर पण करू शकता तुम्ही.
हां, आणि एकदा हां बरोबर, कुरिअरने पण मिळतात आता. हां
अच्छा, आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि दादांच्या या व्यवसाय कसा वाटला, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करून सांगा ना. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
हां, thank you thank you.
धन्यवाद.
हां.